नमस्ते. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हो, ह्या दिवाळीमध्ये जर का तुमची इच्छा असेल की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्य, यशकीर्ती आणि उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य हे सगळं भरभरून यावं, तर मी एक छोटासा मंत्र सांगणार आहे तुम्हाला. तो मंत्र आज धनत्रयोदशी आहे, आजपासून तुम्ही रेग्युलरली दिवाळी संपेपर्यंत कमीत कमी 11 वेळेला म्हणा आणि दिवाळी संपेपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये काय कमाल बदल घडताय ते पहा. आणि अर्थात पाहून कमेंटमध्ये टाकायला विसरू नका बरं का. ओके, मंत्र आहे वेदलक्ष्मी महालक्ष्मी नमस्ते सौख्यरूपिणी धन धान्य यश कीर्ती आयुरारोग्य यच्छमी. बघा, पुन्हा सांगते, वेदलक्ष्मी महालक्ष्मी नमस्ते सौख्यरूपिणी धन धान्य यश कीर्ती आयुरारोग्य यच्छमी. अजून एकदा सांगते, वेदलक्ष्मी महालक्ष्मी नमस्ते सौख्यरूपिणी धन धान्य यश कीर्ती आयुरारोग्य यच्छमी. आता याचा अर्थ काय? तर वेदलक्ष्मी, लक्ष्मीची आपण आता परवा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा करू, बरोबर? तर लक्ष्मी ही धनाची देवता आहे असं मानलं जातं, बरोबर? लक्ष्मी ही समृद्धीची देवता आहे. आणि समृद्धी म्हणजे फक्त पैशाचीच असावी का? नाही, मनाची पण श्रीमंती असावी, तनाची पण श्रीमंती असावी, म्हणजे उत्तम स्वास्थ्य असावं. मनाची श्रीमंती म्हणजे सौख्य, सुख, तनाची श्रीमंती म्हणजे उत्तम स्वास्थ्य, यश म्हणजे आपल्या कामातली श्रीमंती, ज्याला जगाकडून रेकग्निशन मिळते ते यश. कीर्ती, आपलं नाव सगळीकडे पोचतं ती कीर्ती.
आता या सगळ्या गोष्टी, धनधान्य तर सगळ्यांनाच हवं असतं, आपल्याला हव्या त्या सुखसोयीच्या वस्तू सगळ्यांनाच हव्या असतात आणि ह्याच्यामुळे आपण या लक्ष्मीकडे प्रार्थना करतो की हे लक्ष्मी, वेदांमध्ये जिचं वर्णन आहे ती महालक्ष्मी, वेदलक्ष्मी महालक्ष्मी नमस्ते सौख्य रूपिणी, तू साक्षात सौख्याचं रूप आहेस. त्याच्यामुळे धन, धान्य, यश, कीर्ती, हे तुम्हाला याचा अर्थ सांगायची गरज नाहीये. धन आहे, धान्य आहे, यश आहे, कीर्ती आहे, पुढे आहे आयुर आरोग्य, दीर्घायुष्य आणि आरोग्य, यच्छ मे, हे सगळं मला दे. एवढं आपण फक्त लक्ष्मीकडे मागणं करतो. अर्थात एक लक्षात ठेवायचं, लक्ष्मीकडे मागणं करायचं आणि स्वतः त्याच्याकरता काहीच करायचं नाही असं नाही करायचं बरं का. आपले प्रयत्न व्यवस्थित चालू ठेवायचे आणि लक्ष्मीला हात जोडायचे, म्हणजे आपल्या प्रयत्नांना फळ देण्याकरता लक्ष्मी अतिशय आनंदाने होऊन दे. ओके, तेव्हा पुन्हा एकदा दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि हा मंत्र चालू ठेवा मनातल्या मनात. वेदलक्ष्मी महालक्ष्मी नमस्ते सौख्य रूपिणी, धन धान्य यश कीर्ती आयुरारोग्य यच्छ मे. आणि ह्याच्या बरोबर तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ह्या दिवाळीपासून यशाची आणि तेजाची दीपावली कायम राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.